नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य घेऊन निवडून आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व शिरूरचे आमदार अशोक पवार यांचे उरुळी कांचनमध्ये फटाक्यांच्या आतिषबाजी व डीजेच्या तालावर नाचून व घोड्यावर बसून मिरवणूक काढून विजय उत्सव साजरा करण्यात आला. उरुळी कांचन येथे आगमन झाल्यानंतर खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवार यांनी ग्रामदैवताचे दर्शन घेतले. यावेळी मंदिरासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सागर कांचन यांच्या आलिशान कारचे पूजन आमदार अशोक पवार व खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पुढील चौकामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व आमदार अशोक पवार यांना घोड्यावर बसून वाजत गाजत महात्मा गांधी विद्यालयापर्यंत नेण्यात आले. निवडणुकीमध्ये अनेकांनी आपल्या जीवाची बाजी लावून प्रामाणिकपणे काम केले. ज्यांनी पण या निवडणुकीमध्ये खारीचा वाटा उचलला व ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला त्यांनाही मनापासून धन्यवाद देऊन अमोल कोल्हे यांनी जनतेला या विजयाचे श्रेय दिले. यावेळी माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते विकास लवांडे यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदीप गोते यांनी केले. सूत्रसंचालन रामभाऊ तुपे यांनी केले तर आभार विजय तुपे यांनी मानले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.